मित्रांनो, बिग बॉस मराठी आता शेवटच्या टप्प्यावर आहे. घरात गुरुवारी शेवटचं इव्हिक्शन होणार आहे. त्यात घरात 6 सदस्य नॉमिनेटेड आहेत. आता या आठवड्यात घरातून कोण बाहेर जाणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. या सीझनमध्ये टॉप 3मध्ये नेमके कोण असणार हे पाहण्यासाठी सगळेच आतुर आहेत. मात्र प्रेक्षकांनी घरातील या 3 सदस्यांना आधीच टॉप 3मध्ये नेऊन बसवलं आहे. या 3 सदस्यांना सगळ्यात जास्त प्रेम मिळत आहे. यात घरात सुरुवातीपासूनच रील स्टार suraj chavhan हा प्रेक्षकांची पसंती ठरलेला आहे. जेव्हा जेव्हा तो नॉमिनेशनमध्ये आला तेव्हा तेव्हा चाहत्यांनी त्याला घराबाहेर होण्यापासून वाचवलं. त्यामुळे सूरजला चाहत्यांचा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. तर दुसरी व्यक्ती आहे abhijeet Sawant. Indian आयडलचा पहिला सीझन जिंकल्यानंतर आता घरातही तो उत्तम खेळताना दिसला. त्याचाही चाहता वर्ग चांगलाच मोठा आहे. त्यामुळे चाहत्यांच्या मते abhijeet टॉप 3मध्ये असायलाच हवा. तर यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे कोकण कन्या ankita. सर्वसामान्य घरातील एक marathi mulgi bigg boss सारख्या खेळात शेवटच्या आठवड्यापर्यंत जाऊन पोहोचते हे पाहून अनेकांना तिचा अभिमान आहे. प्रेक्षक ankitaला जास्त पाठिंबा देताना दिसत आहेत. सुरुवातीपासूनच सूरजच्या पाठीशी खंबीरपणे उभी असणारी ankita या सीझनची विजेती नक्की होऊ शकते असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता suraj, ankita आणि abhijeet या तिघांना प्रेक्षक पाठिंबा देताना दिसत आहेत. dp दादांना देखील प्रेक्षकांचा भरपूर सपोर्ट मिळत आहे. एकीकडे सुरुवातीपासून सूरजला नावं ठेवणारी nikki अरबाज बाहेर गेल्यावर suraj आणि abhijeet सोबत राहून गेम प्लॅन करत असताना दिसत आहे. तर dp दादा आणि ankita यांना जाणीवपूर्वक वाईट दाखवलं जातंय असं चाहते म्हणत आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.